नमस्कार, आज आपण बीडाचा तवा कसा वळसवायचा किंवा कसा वापरात आणायचा ते बघणार आहोत. आमच्याकडे एक आप्प्यासाठीचा आणि एक घावण्यासाठीचा असे दोन बिडाचे तवे आहेत. चांगले रुळल्यानंतर बिडाचे तवे असे दिसतात आणि ते वापरायलाही सहज सोपे होतात. तर हा बीडाचा तवा मी पहिल्यांदा कागदाचा एक तुकडा घेऊन त्याने तवा स्वच्छ घासून काढला आणि त्यानंतर एक जाडसर कापड घेऊन कापडानेही तवा घासून घेतला. इथे ही जी काळसर खर किंवा काळपटपणा दिसतो आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर तवा आधी पाण्याने स्वच्छ धुवून नंतर घासणीचा वापर करून दोन्ही साईडने घासून घेतला आणि कापडाने कोरडा करून घेतला. त्यानंतर या तव्यामध्ये चार मध्यम आकाराचे चमचे तेल घालून घेतलं आणि ब्रशचा वापर करून अशा प्रकारे तेल सर्व बाजूनी लावून घेतले. आता एक मध्यम आकाराचा कांदा पूर्ण काळा होईपर्यंत आपण या तव्यावरती भाजून घेणार आहोत. आता हा तवा रात्रभर आपण असाच झाकून ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघितलं तर इथे कांदा पूर्ण काळा झालेला आहे आणि आपण जे चार चमचे तेल घातलं होतं ते तव्याने पूर्ण शोषून घेतलं आहे. हा कांदा टाकून देऊन तवा पुन्हा धुवून घेतला आणि घासणीने घासून घेतला. आता इथे पहिल्याप्रमाणेच सेम प्रोसिजरने चार चमचे तेल घालून एक उभा चिरलेला कांदा पूर्ण काळा होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर रात्रभरासाठी ते झाकून ठेवणार आहोत. तिसऱ्या दिवशी सकाळी हा कांदा काढून टाकून आपल्याला तवा पुन्हा घासून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला दिसेल की चार चमचे तेलापैकी थोडंसं तेल इथे शिल्लक दिसतंय. आता इथे चार ऐवजी तीनच चमचे तेल घालून आपण कांदा भाजून घेऊ. त्यानंतर चौथ्या दिवशी भाजलेला कांदा काढून टाकूया. इथे तव्याने पुरेसे तेल शोषून घेतले आहे. त्यानंतर हा बीडाचा तवा धुवून घेतला आणि मागून पुढून स्वच्छ घासून घेतलाय.
आता हा बीडाचा तवा वापरासाठी तयार झाला आहे. आपण याच्यावर आंबोळ्या किंवा घावणे काढू शकतो. फक्त पहिले चार पाच घावणे आपण खाऊ शकत नाही, कारण तवा नवीन असल्यामुळे त्याचा काळेपणा किंवा खर घावण्यामध्ये उतरते. इथे तुम्हाला दिसेल की घावण्याला छान जाळी पडली आहे. तव्याचा वापर करून झाल्यानंतर तवा घासून कोरडा करून घ्यावा आणि त्याला पाठीमागून आणि वरून तेल लावून त्यानंतर तवा कोरड्या जागी ठेवून द्यावा. आजचा हा बीडाचा तवा वळसवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.